श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं शिर्डीमध्ये एकशे चौदाव्या श्रीरामनवमी उत्सवाची भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात होणार असून या पार्श्वभूमीवर देशभरातून येणाऱ्या साई पालख्यांचं शिर्डीमध्ये उत्स्फूर्त स्वागत होत आहे. साईबाबांची पालखी सोबत पायी चालत आलेल्या शिर्डीत साईबाबांची पालखी घेऊन शिर्डीमध्ये पायी चालत आलेल्या भक्तांचे हॉटेल कलासाई समोर गंध आणि तिलक लावून भावपूर्ण स्वागत करण्यात आले. याप्रसंगी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून पालखीचे अध्यक्ष आणि सर्व साई भक्तांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. हा उत्सव भक्ती, एकता आणि श्रद्धेच्या वातावरणात साजरा होत आहे, ज्यामध्ये हजारो भक्त साईबाबा आणि श्री रामचंद्राच्या भक्तीत रमून गेल्याचं दिसून येत आहे. याप्रसंगी शिर्डी यात्रा कमिटी, पालखी स्वागत कमिटीचे सदस्य उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित असलेले सीईओ गाडीलकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
ची तयारी जी आहे ती आपण सर्वांनी मिळून केलेली आहे आणि या उत्सवामध्ये सहभागी हो, जास्तीत जास्त ग्रामस्थांचा सहभाग त्याच्यामध्ये व्हावा. जे साई भक्त उन्हातानाची पर्वा न करता उन्हामध्ये भर उन्हामध्ये चालत येऊन बाबांचे दर्शनासाठी येत असतात, त्यांचं या ठिकाणी चांगल्या रीतीने स्वागत व्हावं म्हणून साई पालखी उत्सव समिती जी आहे शिर्डी ग्रामस्थांच्या संकल्पनेतून ही उत्सव समिती जी ती तयार झालेली आहे आणि ही उत्सव समिती साई भक्तांचं या ठिकाणी स्वागत करणार आहे. मला वाटतं किती वर्ष आपले हा पहिल्या पहिल्यापासून ही समिती जी स्वागत करते आणि त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण संकल्पना जी आहे ते राबवत असते. साई भक्तांचं स्वागत करणे, पालखीचं स्वागत करणे, पालखीचे जे आयोजक जे आहेत त्यांचं स्वागत करणे, नंतर दशमीचा कार्यक्रम जो आहे भक्तांना जे आहे ते प्रसाद भोजन ही व्यवस्था जी आहे ती सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते. मला वाटतं साई भक्तांच्या आनंदामध्ये सहभागी होण्याचा हा शिर्डी ग्रामस्थांचा संकल्प जो आहे तो निश्चितच प्रेरणादायी आहे. सर्व शिर्डी ग्रामस्थांचं या निमित्तानं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक त्यांना धन्यवाद देतो आणि सर्व साई भक्तांना या ठिकाणी हा जो उत्सव जो आहे आजपासूनच सुरू झालेला आहे, जो आहे मेन उत्सव पाच सहा सात आहे, परंतु आजपासूनच पालख्यांचं स्वागत होत आहे. तर या सर्व पालखीमध्ये जे साई भक्त सहभागी आहेत त्यांचं सर्वांचं आमच्या दोघांच्या वतीने म्हणजे शिर्डी ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. ओम साईराम.
तर श्री रामनवमी उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपक वारुळे आणि इतर सदस्य तसेच साई भक्तांनीही आपली मनोगत व्यक्त केली.
सुरुवात झाली. साईबाबांच्या पालख्या ज्या मुंबईहून पदयात्री शिर्डीमध्ये येतात ते पदयात्री नसून साईबाबांचं एक प्रतिमाच आहे असं समजून, रूप आहे असं समजून त्यांचं स्वागत करतो. स्वागत कमिटीने आज जे उत्कृष्ट नियोजन केलं, आलेल्या सर्व पालखी पदयात्र्यांचं गंध लावून त्यांचं स्वागत करून त्यांना इथं शिर्डीत आल्यानंतर ते समाधान वाटलं का आपण खरोखर शिर्डीकर पालखीवाल्यांना किती मान सन्मान करतात व किती आदर करतात याच पालखी स्वागत कमिटीने दाखवून दिलं. इथून पुढे पण येणाऱ्या सर्व पालख्यांचं जोरदार स्वागत ही कमिटी नक्कीच करील व सगळ्या शिर्डीकरांना मी आवाहन करतो का सगळ्यांनी वेळात वेळ काढून या स्वागत कमिटीत येऊन येणाऱ्या साई भक्तांचं आपण स्वागत करण्यासाठी वेळ काढावी.
जय जय श्रीराम. रामनवमी निमित्त इथं स्वागत कमिटीचा मंडप उभारलेला आहे. येणाऱ्या प्रत्येक साई भक्त पाय पायी चालत येणाऱ्या प्रत्येक साई भक्ताला अष्टगंध लावून व पालखीचं स्वागत करून शिर्डी माझे पंढरपूर आरती केल्या जाते व साई भक्तांना पुढं मार्गस्थ केलं जातं. आजपासून गंध लावण्यासाठी तयार केलेला आहे. सत्तर हजार साई भक्तांना गंध लावण्याचं आमचं टार्गेट आहे.
एकोणावीसशे अकरा साली बाबांनी शिर्डीत प्रथमतः रामनवमी हा उत्सव सुरू केला रामजन्माचा, आणि तेव्हापासून ते आजपर्यंत शिर्डीमध्ये दरवर्षी रामनवमी उत्सव भरवला जातो, मनवला जातो. आणि त्या निमित्तानं शिर्डीत येणारा जो भाविक आहे बाबांना, त्यांचं या निमित्तानं गंधर तीर्थ देऊन स्वागत केलं जातं. हा प्रचंड आनंददायी क्षण आहे. बाबांच्या हयातीत आम्हाला बाबांच्या अंगा खांद्यावर खेळायचा भाग्य लाभलं नाही, परंतु बाबा गेल्यानंतर बाबांची जी प्रथा बाबांनी सुरू केलेली आहे रामनवमी निमित्तानं, त्या कमिटींमध्ये काम करत असताना आम्हाला बाबांच्या हयातीत काम करण्याचा आनंद या निमित्तानं मिळतो. म्हणून शिर्डीत येणारा भक्त हा साईबाबा मानून त्याला पूजण्याचं काम या निमित्तानं शिर्डीकर म्हणून आम्ही ग्रामस्थ करत असतो. आज रामनवमीच्या जितक्या पालख्या येणार आहे त्यांचं आजपासून स्वागत सुरू झालं. उद्या रामनवमीचा पहिला दिवस आहे. बाबांना कोपरगावच्या गोदावरी नदीतून सर्व साई भक्त गावकरी जाऊन पाणी आणतात आणि गंगेच्या पाण्याने बाबांना आंघोळ घातली जाते, स्वच्छ केलं जातं. सहा तारखेला बाबांचा मुख्य रामनवमीचा रामजन्मोत्सवाचा दिवस आहे. रात्रभर मंदिर उघडा आहे. सात तारखेला रामनवमी समारंभाची सांगता आहे. ते सांगता होत असताना बाबांनी हयातीत सुरू केलेल्या कुस्ती हंगाम या शिर्डी या ठिकाणी जवळपास अकरा लाख रुपयाच्या कुस्त्या शिर्डीमध्ये बघायला मिळणार आहे. दोन केसरी महाराष्ट्र केसरींच्या समोरासमोर कुस्ती बघण्याचा आनंद या निमित्तानं मिळणार आहे. आठ तारखेला नाटकाचा कार्यक्रम आहे. नऊ तारखेला लावणी अं, वेशभूषा स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, फूड फेस्टिवल आणि एकशे चौदावी रामनवमी असल्या कारणानं एकशे चौदा महिलांसाठी प- खेळ पैठणीचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. आणि दहा तारखेला सांगता समारोह लावणी या महोत्सवानं होऊन कार्यक्रम दहा तारखेला संध्याकाळी रात्री संपणार आहे. ठिकाण आहे द्वारकामाई चौक, अं, नांदुरखी रोड, जुनं क्रिकेट मैदान, साईनगरच्या पाठीमागे, शिर्डी.
गंध तिलक लगा के स्वागत कर रहे हैं.
बहुत खुशी हुआ हम लोगों को. सीईओ सब, खुद सीईओ सब आके हम लोगों को इधर welcome कर रहा है, खुद बाबा आने का जैसा हुआ है. एक तो बहुत खुशी हुआ. सेकंड थिंग, हम लोगों का विनय का ग्रुप हम लोगों को इतना सब इकट्ठा होके हम लोग बैंगलोर से मुंबई आके मुंबई से इधर आ रहा है, बहुत खुशी हो रहा है हम लोगों को. तो
कितने साल से आप आ रहे हैं?
मेरा यह सत्रह साल का पदयात्रा, पालकी का पदयात्रा है. बहुत खुशी हो रहा है. चार दिन का जो रामनवमी उत्सव जो हो रहा है, बहुत खुशी होता है हम लोगों को. तो इधर उसके लिए हम लोग खास इसके लिए बैंगलोर टू मुंबई आके मुंबई टू शिरडी हम लोग पादयात्रा में चल के आते हैं. इसके लिए हम लोग तो हर साल इसके लिए हम लोग वेट करता है, पूरा साल वेट करता है, खाली श्री रामनवमी इधर आने के लिए, पालकी में आने के लिए हम लोग वेट करता है.
एक मिनट. खुशी नहीं है, ये हमारा ये जन्म का भाग्य है जो हमारा गाडीलकर साहब ने हमको welcome KIA. ये कोई सोचता नहीं है, जैसा बाबा ही खुद आके हमको welcome कर रहा है, जैसा हमको फील हो रहा है. हम लोग एक बीस साल से आ रहा है. हमारा विनायक अन्ना हमको दिखाया कि शिरडी में पाद यात्रा चलता है करके, तब से हम लोग यही फील कर रहे हैं. बट ये साल हमको बहुत खुशी हुआ कि हमारा सीईओ साहब हमारा सिन्नर पे भी मिले थे, उधर भी आके हम लोग को welcome KIA और शिरडी में पहुंचते ही हमको welcome KIA. ये हमारा भाग्य है, जैसा सोच रहे हैं कि हम लोग बाबा ही इधर आके हमको बुला रहा है.
क्या पालखी में है?
हम लोग साई सेवक में आते हैं हर साल. ये साल कम से कम ग्यारह हजार लोग आ रहे हैं साई सेवक पालकी में.
साई सेवक दादर.
साई सेवक दादर से हम लोग ग्यारह हजार लोग आ रहे हैं ये साल.
आ रहे हैं. हम लोग का जो टीम है, बैंगलोर से आके दादर में ज्वाइन होते हैं और फिर हम लोग चलना चालू करते हैं.
साईराम.
शिर्डीमध्ये एवढ्या लांबून पायी चालत आलेल्या साई भक्तांचं शिर्डी ग्रामस्थ आणि साई संस्थांच्या वतीने उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आल्यानं साई भक्तांच्या वतीनं देखील समाधान आणि आनंद व्यक्त होत आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.